राजन राजे साहब को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
इथे एम एस सी बीचे कंत्राटी कामगार किती आहेत हो?
हात वर करा, कंत्राटी कामगार कोण असतील त्यांनी.
माझं समस्त सगळ्या कामगार नेत्यांना एम एस सी बीमधल्या अगदी नम्र कळकळीचं आव्हान आहे की हे जे स्मार्ट मीटर आणि जी काही पुढची धोरणं असतील ती पहिली कुऱ्हाड त्यांच्यावर कोसळणार आहे. पोरांवर. ही तरुण पिढी तुमच्या आमच्यापासून तुटलेली आहे. त्यांनी आपल्या भविष्याचे दोर नियतीवर सोडून दिलेले आहे. राजकीय प्रक्रियेतनं त्यांनी स्वतःला बाद करून घेतले, इतकी ती वैफल्यग्रस्त आहे आणि त्यामुळे ती अनेकदा तुम्हाला व्यसनाधीन सुद्धा झालेली दिसते. आज या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून ज्या पद्धतीची धोरणं राबवली जात आहेत त्याच्या पाठीमागे कारण वेगळं सांगितलं जातं. आता त्या तरुण एका पत्रकार महिलेनं, भगिनीनं आपल्या, तिने फार सुंदर प्रश्न केला की जर विजेची बिलं अचूक येणार असतील आणि भरपाई जर त्याची झाली नाही, भरली नाहीत बिलं, तर लोकांना वीज पुरवठा तत्काळ थांबेल. तर ही जर शिस्त लागणार असेल तर आपल्याला वीज मीटर का नको? तर या व्यवस्थेला मी मुद्दाम कंत्राटी कामगारांपासून सुरुवात केली, कारण गेली तीस चाळीस वर्ष या भारत महा महाराष्ट्रात नव्हे, मी अभिमानाने नाही सांगत, पण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर पंधरावी लोकसभा निवडणूक सुद्धा मी याच मुद्द्यावर लढवली, विधानसभा निवडणूक लागोपाठ त्याच मुद्द्यावर लढवली. तर एक प्रकारचं महाराष्ट्रापासून भारतभरात या कंत्राटी कामगार पद्धतीविरुद्ध मी धर्मयुद्ध पुकारलेलं आहे आणि म्हणून माझ्या पक्षाचं नाव सुद्धा मी DharmaRajya Paksha ठेवलं. कुठलं धर्माचा इथे विषय नाही, हिंदू मुस्लिम वगैरे. तर महत्त्वाचा मुद्दा हा आहे, ही जी व्यवस्था संपूर्ण भांडवली, जिला मी कायम रक्तपिपासून निर्दय शोषक व्यवस्था म्हणतो, व्हॅम्पायर स्टेट सिस्टीम, ही व्यवस्था अशा सगळ्या गोष्टी स्मार्ट करत जाते. मीटर स्मार्ट आणते, व्यवस्थापकीय पद्धती स्मार्ट आणते, उत्पादनाच्या पद्धती स्मार्ट आणते, संदेश देवाणघेवाणाच्या पद्धती स्मार्ट आणते, कॉम्प्युटर्स येतात, सगळं होतं. पण आमच्या पगाराला स्मार्ट मीटर कधी लागणार? पगार आमचे स्मार्ट कधी होणार? या देशात आपल्याला कल्पना नसेल, अगदी भले भले ज्यांनी नोबेल पारितोषिक अर्थशास्त्रात मिळवलेत ते भारतातल्या पासून सगळ्या बड्या बड्या संपादक, वृत्तसंपादक, अर्थतज्ञांशी बोलून आज भारतातली परिस्थिती किमान एवढी आहे, किमान एवढी आहे की चाळीस हजार आम्हाला पन्नास हजार किमान वेतन मिळालं पाहिजे. चाळीस हजार आम्ही म्हणून घोषणा देतो की किमान वेतन चाळीस हजार प्रतिमास न देणाऱ्यास तुरुंगवास. तुम्ही हे त्या तरुण पत्रकार महिलेला माझं सांगायचं राहून गेलं गडबडीत की तुम्हाला आम्हाला स्मार्ट मीटर एक नाही दहा लावा आणून घरी, पण लावण्यापूर्वी आमचे पगार स्मार्ट करा. आमची आवक वाढवायची नाही, मात्र आमची जावक वाढवत राहायची, आम्हाला गुलाम करायचं आणि हळूहळू या देशात रोजगार निर्मिती करण्याऐवजी बेरोजगारी सोबत अर्धरोजगारी आमची समस्या आहे. अर्धरोजगारी म्हणजे नोकरीतली असुरक्षितता आणि नोकरीतला तुटपुंजा पगार हे अशी मुख्य समस्या असताना तुम्ही अशा तऱ्हेची धोरणं राबवताय की ज्याच्यातनं आमच्या तरुण पिढीच्या आणि पुढे कदाचित कायम कामगारांच्या हजारोनी नोकऱ्या जाणार आहेत. ते या पद्धतीवर आपल्याला आवाज उठवला पाहिजे. ही व्यवस्था आपल्याला गुलामगिरीत ढकलते. कदाचित तुम्हाला घरी बसून जशा लाडक्या बहिणींना ज्याचा इथे उल्लेख केला गेला त्या दीड हजार रुपयात काही भगिनींचे डोळे विस्फारले, आनंदले. अहो पण तुमच्या नवऱ्याला पगार पन्नास हजार द्यायच्याऐवजी दहा पाच हजार द्यायचा आणि तुम्हाला दीड हजार द्यायचा फरक कधी आम्ही समजून घेणार? संपूर्ण प्रजेला गुलामी ढकलण्याचं काम चालू आहे. आपल्याला घरी बसून उद्या हे पाच हजार सुद्धा देतील. तुम्हाला असा फुकटचा पैसा हवाय? या हिंदुत्ववादी सरकारला सांगा, सारखं हिंदू हिंदू करतात, हिंदुत्व हिंदुत्व करतात, त्यांना म्हणून तुमच्या अध्यात्मात आपल्याच हिंदू धर्माच्या अध्यात्मात सांगितले, श्रमाविना संपत्ती सप्त महापातकांपैकी एक पातक आहे. आम्हाला असे बिना श्रमाचे दीड हजार लोक आणि उद्या पंधरा हजार दिले तरी नको, आम्हाला तहान गाळून कष्ट करून पैसा हवाय. आमचा पगार वाढवा, आमच्या शेतमालाला भाव द्या आणि मग तुम्हाला हवी तेवढी प्रीपेड मीटर लावा. हा जो अदानी, त्याच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. हा संपूर्ण देश त्याला विकण्याचं अदानी एक प्रतिकात्मक आहे, अंबानी आहे, अजून शे दीडशे उद्योगपती आहेत ज्याचा राहुल गांधी कायम उल्लेख करत असतात. या सगळ्यांना हा देश गहाण टाकायचा. बाबासाहेबांचा समतेचा संदेश, कार्ल मार्क्सचा साम्यवाद, महात्मा गांधीजी दरिद्र नारायणाची संकल्पना, या सगळ्या मोडीत काढण्याचं षडयंत्र या भाजपी संघीय सरकारने चालवलेलं आहे. हे वेळीच ओळखणं गरजेचं आहे. या देशात ईव्हीएम हे एक सगळ्यात आता मोठं षडयंत्र आहे. तुमचं आमचं मताचं प्रतिबिंब हे प्रजासत्ताकाचं पंच्याहत्तरावं वर्ष आहे, हे तुम्हाला लक्षात घ्या. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हे सरकार सांगत होतं, पण हा प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव असताना यातला एक तरी शब्द तुम्ही कुठली जाहिरात बघितलीत का सरकारी? अमृत महोत्सव साजरा करणे का करत नाही ते? यांना देश प्रजासत्ताक नकोच आहे. प्रजासत्ताक याचा अर्थ प्रजा या देशाची मालक, आम्ही या देशाचे मालक, अंबानी अदानी नाही, तो मोदी शहा पण नाही जोडगी जोडी, हे या देशाचे मालक आम्ही आहोत. एका राज्यघटनेने आपल्याला अधिकार दिलेला आहे आणि हे रिपब्लिक बनाना रिपब्लिक किंवा बुलडोजर रिपब्लिक करण्याचं यांचं षडयंत्र आहे. म्हणून मित्रांनो, हे कुठेही आता या अमृत महोत्सवाचा उल्लेख करत नाहीत आणि याच अमृत महोत्सवी वर्षात अशा तऱ्हेची धोरणं राबवली जात असतील तर मगाशी जो एक चांगला उल्लेख झाला की ग्राहक आणि जनता, ग्राहक म्हणजे जनता, जनता आणि कामगार एकत्र यायला पाहिजे.
मराठी माणूस विशेषतः या महाराष्ट्रातला कोण मॅनेजर आहे का, व्यवस्थापक आहे का, उद्योगपती आहे, भांडवलदार आहे, तो बहुसंख्य ऐंशी नव्वद टक्के कामगार आहे. या कामगारांनी आता कामगार धर्म म्हणून जाग होण्याची गरज आहे. ही कंत्राटी कामगारांची समस्या आहे, तुमची पण समस्या आहे. कुठेही कंत्राटी कामगार पद्धतीवर हा तुम्ही आपण वेळीच हल्लाबोल करायला पाहिजे. दुर्दैवानं जे काही कारण असतील ते असतील, पण आता इथून पुढे त्यांना जवळ घ्या, या सगळ्यांचा एकत्रित लढा उभारा, नाही तर अशी स्मार्ट प्रीपेड सारखी अनेक धोरणं येतील जी तुम्हाला उद्ध्वस्त करतील. आणि मग एकदा गुलाम झाले, कधी कधी गुलामी जनता स्वतःहून सुद्धा स्वीकारते. म्हणून गुलामीतले पण दोन फरक आहेत, एक स्वतःहून स्वीकारलेली आणि एक जबरदस्तीने लादलेली. जेव्हा बाबासाहेब म्हणायचे की गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या, ते गुलामगिरी नष्ट करतील, ती ज्यांच्यावर लादलेली असती त्यांना. पण ज्यांनी स्वतःहून स्वीकारले, जे अशा पद्धतीने जर फुकटचे पैसे मिळायला लागले तर लोक खरोखरीच तुम्हाला कल्पना नाही येणार. मी तुम्हाला सांगतो, आज कंत्राटी कामगारांमध्ये सुद्धा जेव्हा आम्ही स्फुल्लिंग चेतवायचा प्रयत्न करतो, अगदी कामगार वर्गामध्ये सुद्धा आता पगार थांबलेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही कामगार म्हणून मुद्दाम सांगतो, जरा उठा या ठाणे जिल्ह्याच्या बाहेर जा, जा त्या रायगडमध्ये जा, त्या कोकणात जा, ते सगळीकडे जरा फिरा, तुम्हाला दिसतील पगार दहा आणि बारा हजारच्या वर नाहीत. अहो, निवृत्त होताना कामगार ग्रॅच्युइटी दीड दोन लाखाची घेत असेल तर त्यांनी जगायचं कसं पुढे? म्हणजे या लोक सगळ्या लोकांना कफल्लक करून टाकायचं. म्हाता तरुण म्हणून मी सांगतो, तरुणपण संघर्षात गुंतवला नाही तर म्हातारपणी लाचारीचा सामना करायला लागतो. या जे निवृत्त होणारी लोक आहेत यांना आता घरात किंमत नाही, सुना हाकलतात, म्हाताऱ्याकडे दुर्लक्ष करतात, पोरं मुली कोणी कर्जाचा डोंगर घेऊन निवृत्त होतो. आणि म्हणून या स्मार्ट प्रीपेडच्या निमित्तानं हे सगळे मुद्दे ऐरणीवर आलेले आहेत. या मुद्द्यांना जोडून हे सगळे मुद्दे घ्या तर तुम्हाला जनतेची, कामगारांची एकत्रित जी एकजूट पाहिजे ना ती उभी राहील. मी आपल्या सगळ्यांचं, डाव्या चळवळीतल्या सगळ्या नेत्यांचं, एम एस सी बीतल्या सगळ्यांचं स्वागत करतो. त्यांनी आम्हाला इथे बोलवलं आणि लक्षात घ्या, आम्हाला काय नको, आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा नाही, आम्हाला आमच्या युनियन्स नाही वाढवायच्या, आम्हाला एवढंच पाहिजे की या सगळ्या तळागाळातल्या माणसाचं चांग भलं झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही धडपडतो. आम्ही इथे कधी कुठलंही कुठलंही मार्केटिंग आयुष्यात कधी करत नाही. तेव्हा जेव्हा जेव्हा तुम्ही बोलवाल तर तुम्ही बोलाल आम्ही येणार कसं हो? तुम्ही जेव्हा जेव्हा बोला, तुमचा कुठलाही लढा असो, जेवढं योग्य असेल त्यातलं तेवढ्यासाठी आम्ही वाटेल तो त्याग करायला तयार आहोत. त्याचं नाव DharmaRajya Paksha आहे, त्याचं नाव राजन राजे आहे, लक्षात ठेवा. आणि अशाच पद्धतीने आम्ही संपूर्ण संघटनांची उभारणी केलेली आहे. जेव्हा जेव्हा तो, कारण तिथून पुढे तुमच्यावर फार मोठी संकट येणार, शासकीय कर्मचाऱ्यांचा संप झाला, एस टी कामगारांचा संप झाला, तेव्हाही आम्ही गेलो होतो. दोन तीन गोष्टी मी महत्वाच्या सांगितल्या, दुर्दैवाने त्यांनी ऐकल्या नाही. त्या जर त्यांनी तेव्हा ऐक-, तेव्हा ऐकल्या असत्या, कारण काय असतं, लढ्याला ना एक आकलन सुद्धा लागतं, एक दिशा सुद्धा द्यावी लागते. ती वेळीच तुम्ही योग्य दिशा दिलीत नाही ना तर मग फार गोंधळ होतो. मी तुम्हाला सांगतो, मी मोठा पुढारी नाही, तुम्ही खूप मोठे पुढारी.
माझी सभासद संख्या इनमिन काही हजारात आहे, तुमची लाखांमध्ये. पण मी एक अभिमानाने सांगतो की माझ्याकडे राजकीय ताकद शून्य असून सुद्धा मुद्दाम आपल्या पुढे मी सांगतो, माझ्या जिथे जिथे युनियन्स आहेत तुम्हाला आश्चर्य वाटेल, कमीत कमी पगार पन्नास हजार आहे. अहो, लाखाचे बोनस घेणारे पंचवीस तीस कामगार आहेत, तुम्ही आहात कुठे? आणि कुठेही कंत्राटी कामगार नाहीत, कायम कामगार. मी युनियन सोडून देतो. जर कंत्राटी कामगारांसाठी मैदानात उतरत नसाल तर माझ्याजवळ येऊ नका, का माझा धंदा नाही, व्यवसाय नाही, मी स्पष्ट सांगतो. हे भेदाभेद तुम्ही का मानायचे? कामगारांमध्येच भेदाभेद करले. तोडो आणि फोडो ही जी फोडा आणि सोडा ही जी नीती ब्रिटिशांची आहे, हे नवे ब्रिटिश आहेत आणि घातकी ब्रिटिश आहेत. यांना आपली सगळी अंडी पिल्ली माहिती आहेत, मर्मस्थानं माहिती आहेत आणि म्हणून हे जास्त घातकी आहेत. त्यामुळे सगळ्यांनी कामगारांमध्ये पहिली एकजूट करा. इथून पुढे संकट जे प्रत्येकावर येईल, जसं फार सुंदर व्याख्या कार्ल मार्क्स, स्टॅलिन या सगळ्यांनी डाव्या चळवळीत करून ठेवली. एकजूट म्हणजे काय, संघटना म्हणजे काय, चळवळ म्हणजे काय? जेव्हा शंभरातल्या एका माणसावर संकट येतं ना, एका माणसावर, तेव्हा उरलेल्या नव्याण्णव माणसांच्या डोळ्यात टचकन पाणी आले पाहिजे, ते उभे राहिले पाहिजे. तसंच जेव्हा उरलेल्या नव्याण्णव माणसांवर संकट येतं तेव्हा त्या एकाने सुद्धा उभा राहिला पाहिजे. यालाच म्हणतात प्रत्येक जण प्रत्येकासाठी. हा संघटनेचा अर्थ आहे, तो तुम्ही समजून घ्याल. तुम्ही बराच वेळ उभे राहिले, मी मध्ये थोडा वेळ बसलो तरी. आता मी सा-, अडुसष्टाव्या वयात आहे, तर थोडं आम्हाला म्हटलं मी मगाशी पब्लिक प्रॉपर्टी आहोत, आम्हाला पुढची दहा पंधरा वर्ष तुम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करायचं आहे. तर आपला लढा यशस्वी हो, लढते राहा आणि कुठल्याही आंदोलनात कधी तुम्ही आम्हाला बोलवा, म्हणलं मध्यरात्री सुद्धा आम्ही तुम्ही म्हणाल बारा वाजता हजर व्हा तर हजर होऊ. एक जाता जाता गोष्ट मी सांगतो, एक प्रयत्न मी राहुल गांधींपर्यंत निरोप पोहोचवलाय आणि थोडा पुढच्या एक दोन दिवसात उद्धवजी ठाकरेंपर्यंत सुद्धा मी निरोप पोहोचवणार आहे. या ईव्हीएमच्या निमित्तानं जर ईव्हीएम जर असंच चालू राहिलं ना तर तुम्ही आम्ही संपलो, कारण मग त्यांना तुमच्या जनमताची कदर नाही. मग ते वा-, काही केलं तरी कुठल्या ना कुठल्या मतांनी मार हे करून मॅनेज करून प्रोग्राम करून ते निवडून येणार. मग या देशातला प्रजासत्ताकत्व संपलं, लोकशाही संपली. मी तुम्हाला कसं त्याला योगदान देता येईल ते पहा, नागरिक म्हणून द्या, शक्य झालं तर कर्मचारी म्हणून द्या. मी आवाहन करतो, ही सव्वीस जानेवारी अमृत महोत्सवी आहे ना प्रजासत्ताक, जरा या ईव्हीएम विरुद्ध आवाज उठवूया आणि जरा आपल्या प्रीपेडचा सुद्धा त्याला लढा जोडून द्या, ते, ते पण जोडा त्याला. रात्री नऊ वाजता सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस वर्ष प्रजा महोत्सवाचा अमृत महोत्सवाचं वर्ष, रात्री नऊ वाजता फक्त पाच मिनिटं लाईट बंद करायची आणि या ईव्हीएम विरोधी निषेध व्यक्त करायचा. मोठा आवाज उठेल, कोणाला काही श्रम करायचे नाहीत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद राजे साहेब.